नाही, ही भारतीय संस्कृती गुरुला समर्पित आहे. का समर्पित आहे? गुरुप्रधान संस्कृती आहे. का? तर त्या गुरुनं आपल्याला मार्ग दिलेला आहे, त्या सद्गुरूंनी आपल्याला दिशा दाखवलेली आहे. आता कार्यक्रमाला महिलांची संख्या जास्त राहते, हे तर प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. आणि असंही 50%च्या पुढं आरक्षण गेलेलं आहे, आहे की नाही? त्याच्यामुळं संख्या वाटणार आहे. समान अधिकार मिळालेला आहे की नाही? आणि समान अधिकार कधी मिळाला? सरकारनं आता दिला असेल, पण आमच्या संतांनी, आमच्या शरणांनी, क्रांतिकारकांनी 12व्या शतकापासून दिलेलं आहे. दिलेलं आहे की नाही? अनादी काळापासून. तसा तर अधिकार आपला अनादी काळापासून आहे. शिवदीक्षेचा अधिकार आपल्याला समान स्त्री आणि पुरुष दिलेला आहे की नाही? मग अनादी काळापासून दिलेला आहे आपल्या आचार्यांनी, पंचाचार्यांनी. मग तो अधिकार या ठिकाणी आपल्याला धर्माकडूनही प्राप्त झाला आणि शासनाकडूनही प्राप्त झाला आहे की नाही? आणि आता तर बघायचं कामच नाही. आता तर लाडक्या, पण ते लाडक्या भावाची ओवाळणीत कुठे काय माहिती, सांगत बी नाही, दाखवत बी नाही, आणायचा तर विषयच नाही. असं सांगण्याचं, महिला स्त्री शक्ती आहे म्हणून कुठेतरी आपली हिंदू संस्कृती ही जिवंत आहे. प्रत्येक उपासना मार्ग भिन्न असतील, वेगवेगळ्या संप्रदायामध्ये आपण जर बघितलं, निरीक्षण केलं तर सगळ्यात जास्त संख्या कोणाची आहे? म्हणजे परमार्थ करण्यासाठी स्त्रियांचीच आहे की नाही? आणि माणसं पुरुष बी म्हणतात आमच्या हिनं केलं की मला आलं, म्हणजे मोकळे होऊन जातात, आहे की नाही? ती जेवली की माझं पोट भरलं असं म्हणत नाहीत, संध्याकाळी लगेच स्वयंपाक कर म्हणतात, आहे की नाही? म्हणजे परमार्थ करायचा असला तर परस्पर, आणि शरीराला गरज ज्यावेळेस असते त्यावेळेस मात्र परस्पर होते का? त्यावेळेस त्या गोष्टी कराव्याच लागतात. तसं हिनं केलं म्हणून तुम्हाला मिळत नाही किंवा तुम्ही केलं म्हणून हिला भेटत नाही, पतीनं केलं म्हणून पत्नीला मिळत नाही. उगा आपल्या संसारामध्ये काहीतरी आपल्या दोघांचे नाते टिकवण्यासाठी, प्रेम वाढवण्यासाठी त्यांना वेळ भेटत नाही म्हणून या ठिकाणी काहीतरी रूढीवाद करणे, सांगणे, तसं काही घडत नाही. आपण जेवलो तर आपलंच पोट भरल, आहे की नाही? उगं ते म्हणायच्या गोष्टी असतात. सासू सांगण्याचा संदर्भ या ठिकाणी असा आहे की ज्या